sharadpawar हे राजकीय क्षेत्रातील अजातशत्रू व्यक्तिमत्व. पवारांना महाराष्ट्राची नस बरोबर माहिती आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत त्यांनी राजकारणातील आपणच खरे चाणक्य आहोत हे पुन्हा एकदा सिद्ध केलंय. बीड मधील हाय व्होल्टेज मतदारसंघामध्ये मातब्बर असलेल्या भाजपच्या पंकजाताई मुंडेंना नवख्या असणाऱ्या महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी पक्षाकडून अर्थात शरद पवार गटाकडून बजरंग बाप्पा सोनवणे यांनी सहज मात दिली. तसंच नाशिकमध्ये दिंडोरी लोकसभा निवडणुकीत भाजपच्या केंद्रीय मंत्री राहिलेल्या भारती पवारांच्या विरोधात सर्वसामान्य लोकांच्या मधून शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या भास्कर भगरे यांना पवार साहेबांनी लोकसभेत खासदार बनवलं. त्याची पुनरावृत्ती आता दौंडमध्ये घडून येणार असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. डॉक्टर भरत खळदकर यांच्या रूपानं आणखी एक सर्वसामान्य जनतेतील नेतृत्वाला इथे संधी मिळू शकते असे चित्र आहे. Baramati शेजारी असणाऱ्या दौंड भागामध्ये शरद पवारांचं विशेष लक्ष असतं, त्याला कारणही तसंच आहे. सुभाष कुल यांच्या नेतृत्वाखालील अकरा आमदारांनी बिनशर्त पाठिंबा दिल्यानं तेव्हा ज्येष्ठ नेते शरद पवार मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले होते. सुभाष कुल यांनी शरद पवारांची पाठराखण केली होती. शरद पवारांनी देखील त्यावेळी सुभाष कुल यांना साथ दिली. थोरात यांच्याऐवजी डॉक्टर खळदकर ऐनवेळी त्या ठिकाणी त्यांना उमेदवाराची संधी आता मिळू शकते असं म्हटलं जातंय. सुभाष कुल यांच्यानंतर त्यांचे पुत्र राहुल कुल राष्ट्रवादी बरोबर होते, पण त्यांनी काही वर्षांनी भाजप बरोबर हातमिळवणी केली. देवेंद्र फडणवीस यांच्या जवळ ते गेले. त्यामुळे दौंडची जागा महायुतीतून भाजपकडून राहुल कुल हेच सध्या लढतील असं दिसतंय. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी पक्षाकडून रमेश अप्पा थोरात, त्याचबरोबर डॉक्टर भरत खळदकर हे नाव देखील चर्चेत येत आहे. शरद पवार ऐनवेळी डॉक्टर खळदकर यांना संधी देऊन भाजपा महायुती उमेदवाराची टांगापलटी तेथे करू शकतात असं चित्र आहे. खळदकर यांचा जनसंपर्क जरी कमी असला तरी त्यांचे सामाजिक कामं आहेत फार मोठी आहे. मयुरेश्वर रुरल हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांनी अनेक मोठी कामे केली आहेत. केडगाव, दौंड, शिरूर, Baramati, इंदापूर, पुरंदर या परिसरामध्ये आरोग्य कॅम्प असतील किंवा महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून गरीब गरजू जनतेला मोफत उपचार देणं असेल, वैद्यकीय सेवेबरोबर ग्रामीण भागातील युवक युवतीसाठी व्यावसायिक शिक्षण मिळावं म्हणून वसुधा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेकडून nursing school, physiotherapy, B S C nursing courses हे देखील त्यांनी सुरू केले. तसंच हे त्यांचं सामाजिक काम तर आहेच, पण राजकीय पार्श्वभूमी देखील आहे. डॉक्टर भरत खळदकर यांची कौटुंबिक पार्श्वभूमी राजकीय आहे. त्यांना राजकारणाचे बाळकडू त्यांच्या कुटुंबाकडून मिळाले. त्यांचे चुलते जी के तात्या खळदकर एकोणीशे त्र्याऐंशी साली ग्रामपंचायत निवडणूक त्यांनी जिंकली होती आणि त्यांनी यशोदा माता विकास सोसायटी स्थापन केली. तसंच त्यांची चुलती विमलाक्का खळदकर या सध्या नायगाव ग्रामपंचायतच्या विद्यमान सदस्य आहेत. त्यांचे बंधू पांडुरंग खळदकर हे सदस्य आहेत.
रसाई देवी सोसायटी नायगावचे हे ते सदस्य आहेत. दुसरे बंधू रवींद्र खळदकर हे नायगावचे आणखी ग्रामपंचायत सदस्य आहेत. त्यांना राजकारणाचे विविध पैलू माहिती आहेत. मूलभूत राजकारणाची मुळाक्षरं त्यांनी आधीच गिरवली आहेत. त्यामुळे त्यांना बाळकडू हे घरातूनच मिळाले. त्यांना त्याचा फायदा होणार हे नक्की. दौंड व इतर तालुक्यातील आरोग्य शिबिर असेल, नायगाव व केडगाव परिसरातील केलेली सामाजिक कामं असतील, महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं सबलीकरण असेल, वारकऱ्यांचे मोफत आरोग्य शिबिर असतील, युवक युवतींना रोजगाराच्या संधी असतील, ज्येष्ठ नागरिकांचे आरोग्याचे काही प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक त्यांनी केलेली आहे. जे सामाजिक जाण त्यांना आहे. डॉक्टर भरत खळदकर यांनी वैद्यकीय क्षेत्रातील त्यांचा प्रदीर्घ अनुभव, सामाजिक जाण, समाजाप्रती असणारी तळमळ यातून दौंड तालुक्यात अनेक विकास कामं केली आहेत, सामाजिक कामं केली आहेत. उच्च शिक्षित असणारे नेतृत्व, सामाजिक जाण, वैद्यकीय क्षेत्राचा प्रदीर्घ अनुभव या त्यांच्या जमेच्या बाजू आहे. तसंच सुप्रियाताई सुळे यांचे ते अत्यंत निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे यंदा दौंडमध्ये कुल आणि डॉक्टर खळदकर असा सामना पाहायला मिळू शकतो अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे व ही फाईट देखील अत्यंत टाईट होईल असंही लोक म्हणतायत. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.